मस्त असं हिरव्या मिरचीचं लोणचं बनवण्यासाठी इथे मी दीडशे ग्रॅम हिरवी मिरची घेतलेली आहे. मिरच्या एकदम ताज्या घ्यायच्यात, सुकलेल्या मिरच्या घ्यायच्या नाहीत, त्यामुळे लोणचं लवकर खराब होतं. त्यासाठी आपल्याला तीन लिंबाचा रस लागणार आहे. तर चमचाभर मेथी, एक चमचाभर मोहरी, एक चमचाभर धणे आणि एक दीड चमचा जिरे लागणार, एक दीड चमचे आपल्याला बडीशेप लागेल. त्याचबरोबर मोहरीची डाळ, हळद, लाल तिखट आणि इथे मोहरीचं तेल पाहिजे आणि मीठ. तर आपल्याला आपल्याला अगोदर हे सगळे मसाले भाजून घ्यायचे आहेत. त्यासाठी इथे मी तवा गरम करायला ठेवला आहे. तवा गरम झाला की जिरे, मोहरी, धणे, बडीशेप आणि मेथीदाणे आपल्याला छान भाजून घ्यायचे आहेत. तर गॅस एकदम कमी ठेवायचा, आपल्याला हे छा करपवू द्यायचे नाहीत फ आणि याला डागही पडून द्यायचे नाही आहेत. फक्त याच्यातील कच्चापणा निघेपर्यंत आपल्याला हे छान गरम करून घ्यायचे आहेत. आता आपले मसाले छान सगळे भाजलेले आहेत, गरम झालेले आहेत. गॅस बंद करायचा आणि आपले मसाले आपल्याला काढून घ्यायचे आहेत आणि थंड करून घ्यायचे आहेत. तर इथे एका प्लेटमध्ये मी सगळे हे मसाले काढून घेतलेले आहेत, म्हणजे ते लवकर थंड होतील. तर याच पॅनमध्ये आपल्याला मोहरीची डाळ भाजून घ्यायची आहे. तर एक अर्धी वाटी आपल्याला मोहरीची डाळ घ्यायची आहे. तर एक मोहरीची डाळसुद्धा एकदम बारीक गॅसवरती आपल्याला भाजून घ्यायची आहे. ऑलरेडी आपला तवा गरम आहे, त्यामुळे गॅस एकदम बारीक ठेवायचा आणि आपल्याला सतत हलवत आपल्याला एक अर्धा मिनिट आपल्याला ही डाळ भाजून घ्यायची आहे. तर लगेच भाजून होते, तर याला करपवून द्यायचे नाही आहे, त्यामुळे लगेच लक्ष ठेवून आपल्याला भाजून घ्यायचे आहे. मोहरीची डाळ भाजली की ही सुद्धा एक आपल्या प्लेटमध्ये आपल्याला काढून घ्यायची आहे. आता डाळ भाजून झाली, मसाले भाजून झाले, आपल्याला तेल गरम करून घ्यायचा आहे. इथे एक वाटी मी मोहरीचं तेल घेतलेलं आहे. तर हे तेल आपल्याला कडकडीत गरम करून घ्यायचं आहे. याच्यातून पूर्ण धूर निघेपर्यंत, या तेलाचा कच्चापणा जाईपर्यंत छान आपल्याला तेल उकळवून घ्यायचं आहे. तेल गरम होतं आहे तोपर्यंत आपण भाजून घेतलेले मसाले मिक्सरमध्ये बारीक करून घेऊया. मसाले छान थंड झाले तर एका मिक्सरच्या छोट्या भांड्यामध्ये मी मसाले काढून घेते आहे आणि आपल्याला ह्याला एकदम बारीक करायचं नाही आहे, तर ह्याला ओबडधोबड असं मोठं मोठं आपल्याला याला वाटून घ्यायचं आहे. तर हे मसाले मी वाटून घेते छान. तर तुम्ही बघू शकता एकदम याला पावडर केलेली नाही आहे, असं जरा दाणेदार आपला मी हे वाटून घेतलेलं आहे. तर इकडे तेलसुद्धा उकळतंय, एकदम गरम झालेलं आहे. तर हे तेल गरम झालं तर याच्यातून अशी छान वाफ निघेपर्यंत, धूर निघेपर्यंत याला आपल्याला गरम करून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकताय धूर निघतोय, म्हणजे मोहरीचा तेलातील तेलातील कच्चापणा निघून जातोय. तर आता गॅस बंद करायचा आणि आपल्याला हे तेल पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे.
तेल आता थंड हो-, होतंय तोपर्यंत आपण मिरची कट करून घेऊया. इथे मिरचीची मी देठं काढलेली आहेत आणि आपल्याला इथं क्रॉसमध्ये आपल्याला मिरच्या कट करून घ्यायच्या आहेत, म्हणजे त्याच्यामध्ये आपला मसाला जास्त आतपर्यंत जाईल, त्यामुळे अशा तिरक्या आपल्याला कट करून घ्यायच्या आहेत. तर तुम्ही हवं असेल तर तुम्ही एका मिरचीचे फक्त दोन तुकडे करू शकताय. इथे मी माझ्या लांब आणि मोठ्या मिरच्या आहेत त्यामुळे एका मिरचीचे तीन तुकडे करते. तर मिरच्या कट करण्याच्या अगोदर याला छान स्वच्छ धुवून घ्यायचं आहे, देठं काढून घ्यायचे आहेत आणि याला चांगल्या सुती कपड्याने पुसून घ्यायचे आहेत, म्हणजे पूर्ण कोरडा करून घ्यायचे आहेत. जर थोडंसंही पाण्याचा टिपका राहिला असेल तर आपला मिरचीचं लोणचं लवकर खराब होत होतं, त्यामुळे आपल्याला मिरच्या पूर्णपणे कोरड्या करून घ्यायच्या आहेत. मिरच्या कट करून झालेल्या आहेत, तर एका आपल्याला भांड्यामध्ये काढून घ्यायच्या. आता या मिरच्या काढून घेतल्यानंतर भाजून घेतलेली मोहरीची डाळ आणि तयार करून घेतलेला मसाला घालून घ्यायचा आहे आपल्याला याच्यामध्ये. तर याच्यामध्ये मी एक चमचाभर लाल तिखटसुद्धा घालते, हे जास्त तिखट नाही आहे, काश्मीरी मिरची पावडर आहे. एक चमचा हळद घालायची आणि चवीपुरतं मीठ घालून घ्यायचं आहे. कोरडे मसाले घातल्यानंतर आपल्याला याच्यामध्ये तीन लिंबांचा रस लागेल. दीडशे ग्राम मिरचीसाठी मी ते तीन लिंबू घेतलेले आहेत. तीन लिंबू मी कट करून घेते आणि याचा रस काढून घेणार आहे. तर अशा प्रकारे इथे अर्धी वाटी रस निघालेला आहे लिंबाचा. तर याच हा सगळा रस आपल्याला या मिरचीमध्ये घालून घ्यायचा आहे आणि छान कालवून घ्यायचा आहे रस आणि सगळे मसाले मिरचीला लावून घ्यायचे आहेत. आता हे सगळं छान मिक्स झालेलं आहे. तर याच्यामध्ये आपण आता गरम पूर्णपणे थंड केलेलं मोहरीचं तेल घालायचं आहे. तर मोहरीच्या तेलामुळे मिरचीच्या लोणच्याला खूप छान टेस्ट येते आणि खूप दिवस राहतं, खराब होत नाही, त्यामुळे मोहरीचंच तेल वापरायचं. तर पू हे पूर्ण एक वाटी मी तेल घेतलं होतं आणि हे पूर्ण एक वाटी तेल मी मिरचीमध्ये घातलेलं आहे. तर याला छान मिक्स करून घ्यायचं आणि आपलं मिरचीचं लोणचं तयार झालेलं आहे. ते एका मिर काचेच्या हवाबंद काचेच्या डब्यामध्ये भरून ठेवायचं. चार ते पाच दिवसानंतर मिरचीचं लोणचं खाण्यासाठी रेडी होईल. आणि हे मिरचीचं लोणचं पाच ते सहा महिने आरामात टिकतं आणि हे फ्रीजमध्ये ठेवायची गरज नाही, बाहेरच ठेवायचं. पाच ते सहा महिने छान टिकतं. तर ही झटपट होणारी मिरचीच्या लोणच्याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते नक्की कळवा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. Thank you.